जडीबुटी आहे ती तर. गोळ्या टाकली. हा? ओम काळेश्वरी. मी गुरुवर्य सोमनाथ भाऊ आव्हाळे आज सालाबादप्रमाणे आव्हाळवाडी माळवाडी ते मांढरदेवी काळूबाई दरवर्षी स्टॉप कर, स्टॉप कर. पायवारी आपण जात असताना छोटे छोटे लहान मुलं असतील, महिला वर्ग असेल, पुरुष वर्ग असेल किंवा आपलं सगळं शिष्यमंडळ असेल, दरवर्षीप्रमाणे आपण इथून चालत जात असतो. नवरात्रीच्या घट बसल्यानंतर पहिल्याच दिवशी म्हणजे रात्री बाराच्या नंतर दुसरा दिवस चालू होतो म्हणून आपण इथून निघतो. आणि इथून निघाल्यानंतर पहिला मुक्काम भोरच्या तिथं दत्त मंदिरात असतो आणि तिथून पुढं मग आंबावडे या ठिकाणी जानुबाई मंदिराच्या ठिकाणी हा मुक्काम चालत असतो. तर ज्याला कोणाला यायचं असेल मध्ये पण ते जॉईन करू शकतात. आता आपण इथून प्रस्थान करत आहोत. बारा वाजून पंचेचाळीस मिनटं झालेली आहेत. तर आपण इथून आता प्रस्थान करतोय. धन्यवाद. या सगळे सोबत.
हळू हळू हळू. ते जार उभा करा तर बाबा. त्यात काय पाणी? ए, चाकू होता ना मग तर महादेव, चाकू होता ना मग चाकू.
घ्या ना.
चाकू लागत, चाकू लागत, चाकू.
सॉस घालायचं ना, किती सॉस घातलं, वल्ल बी घाल.
आबाळा ये वडी अंबा माया तुझी माझ्या राहू सोन पावलान माझ्या घरी, सोन पावलान माझ्या घरी.
हा.
कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, ए कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, अनवेस खेळताना काळू पदर सावरी, अनवेस खेळताना काळू पदर सावरी.
बर. हा. ठेवू का?
बाई बाई कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, अन कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी. अन झेपा घेत आई बघा येडाई वाघीण, आणि केस मोकळे सोडून ती खेळ लगबगीन. ये सोहळा वेताचा साजतो डोंगरी, अन सोहळा वेताचा साजतो डोंगरी, अन वेस खेळताना काळू पदर सावरी, अन वेस खेळताना.
How did this dosti of yours happen?
We were playing a cricket match together, and I hit all his balls out of the park.
अय साईड सर, ए कुलदीप, इकडे ये ना. अरे गाडी मागे सर, काय काय काय.
घेऊन भरारी भासीन येडेश्वरी.
हे कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, हे कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, अन वेस खेळताना काळू पदर सावरी.
घ्यायची का?
खाऊन खाऊन कंटाळले ती.
ओम काळेश्वरी. आता आम्ही बोरपास करून थोडंसं पुढं आलोय. आता संध्याकाळचा मुक्काम जानुबाई मंदिर आंबवडी या ठिकाणी संध्याकाळचा मुक्काम होणार आहे. आणि उद्या सकाळी लवकर उठून आम्ही आईसाहेबांच्या मंदिराकडे प्रस्थान करणार आहे. उद्या सकाळी सहा वाजता डोंगरातून मधून पाऊस आज उघडलेला आहे, त्याच्यामुळं काही नाही. काल पाऊस असल्यामुळं काल परवा दोन दिवस आम्हाला पावसातच आम्ही चालत आलेलो आहे. बारक्या पोरांना यांना खूप काल पावसाने आणि त्रास झाला. आणि आता आज पाऊस अजिबातच नाही, उघडलेला आहे, त्याच्यामुळं आज मधून जायला काय हरकत नाही. मग आम्ही सकाळी डोंगरातून वरती जाणार आहोत. धन्यवाद.
आई अंबाबाई भोळ्या भक्ताला सांभाळ ग, आई अंबाबाई भोळ्या भक्ताला सांभाळ ग, आई अंबाबाई भोळ्या भक्ताला सांभाळ ग.
हे असं पाहिजे मला नाही.
नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगूर, नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगूर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, आलू जागर जागर डोंगर माथ्या.
आई तुझ्या चरणावर तन मन वाहिले. सर्व काही आई तुझ्यामध्ये पाहिले.
मग या या काळून मन मोहिले, या या.
नमस्कार, ओम काळेश्वरी. मी गुरुवर्य सोमनाथ भाऊ आव्हाळे, मुक्काम पोस्ट आव्हाळवाडी येथून आपली दरवर्षी काळूबाईची यात्रा म्हणजेच पायीवारी नवरात्रीच्या या नवरात्रीमध्ये आपण पहिल्या दिवशी आव्हाळवाडी ते मांढरदेवी काळूबाई असा दरवर्षी प्रवास करत असतो. तर ह्या प्रवासादरम्यान आपण वाघोली आवळवाडीवरून हडपसर फुरसुंगी मार्गे सासवड, सासवडवरून कुडीतला कुडीतला नाथ म्हसोबाचं दर्शन घेऊन नारायणपूरला श्री दत्तगुरूंचं दर्शन घेऊन पुढे परत कापूरहोळ मार्गे बोरला येतो आणि बोरवरून कांजाळ्या मार्गे मांढरदेवी मंदिर काळूबाई. आता आपल्यापासून तेरा किलोमीटर मांढरदेवी काळूबाई मंदिर आहे आणि आत्ता बी तसं आम्ही मंदिरात जाऊ शकतो, पण इथं काही ग्रामस्थांनी आम्हाला सांगितलं की भाऊ तुम्ही वरती जाऊ नका लगेच संध्याकाळच्या टायमिंगला, जायचं असेल तर दिवस उगू द्या, सकाळी लवकर जा, कारण की माझ्याबरोबर लहान लहान मुलं आहेत. दरवर्षीप्रमाणे माझ्यासोबत लहान मुलं, छोटी मान छोटी मुलं, मोठी मुलं आणि भक्तगण, बाया माणसं असतात संघ. तर जाताना इथं बिबट्याचा वावर आहे, तर ते संध्याकाळचं जाणं उचित नाही म्हणून आता आम्ही इथून इकडं जानुबाईचं मंदिर आहे, त्या जानुबाईच्या मंदिरामध्ये जानुबाईच्या मंदिरामध्ये तिथले विश्वस्त आहेत की आम्ही त्या आंबावडे गावचे ग्रामस्थ खोपडे कंपनी असेल तर हे त्यांनी आम्हाला आग्रह का असतो त्यांचा दरवर्षी की भाऊ इकडं मुक्कामाला तुम्ही पायवारी आल्याच्या नंतर जानुबाई मंदिराच्या मंदिरा मंदिरामध्ये मुक्कामाला थांबत जा, काही लागल्यास गरज भासल्यास काय मुलाबाळांची सोय असेल किंवा अन्य काही सेवा पुरवायची असेल तर आंबावडे गावचे ग्रामस्थ आणि इथले खोपडे कंपनी आपल्याला चांगल्या पद्धतीने मदत करत असतात दरवर्षी. आणि त्याच मदतीच्या याच्यातून आपण आज त्यांच्या मंदिरामध्ये इथं जानुबाईच्या मंदिरामध्ये सगळे भक्तगण शिष्यगण घेऊन मुक्कामाला जात आहोत. आणि उद्या सकाळी सहा वाजता उठून आईसाहेबांच्या दरबारात परत पायी चालत जाणार आहोत. ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांनी उद्या सकाळी सहा वाजता आंबवडे गावाच्या कॉर्नरला, म्हणजेच आपण मांढरदेवीकडे जातो त्या कमानीपाशी येऊन थांबा. सहा वाजता आपण इथून प्रस्थान करणार आहोत. तर ज्याला कोणाला यायचं असेल तर ते येऊ शकतात, काहीच हे नाही. धन्यवाद.